Hello, good morning. मी Geetanjali, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज स्पेशल डे आहे माझ्यासाठी, कारण आज आमची 5th anniversary आहे आणि माझा बड्डेही आहे. आणि आमच्या रिलेशनला टोटल 14 वर्ष झाली, कारण आमचं लव्ह मॅरेज आहे. मी लग्नाच्या आधी रिलेशनशिपमध्ये त्यांच्यासोबत 9 वर्ष होती, त्याच्यानंतर लग्न झालं आमचं आणि आता आमची 5th anniversary आहे. आज मी जॉबला चालली आहे, कारण आज माझ्या जॉबवर खूप काम असल्यामुळे मी आज सुट्टी नाही घेऊ शकत, पण लवकर येणार आहे. माझ्या मिस्टरांनी काहीतरी प्लॅन केला, ते मला बोलले संध्याकाळी आपण जाऊया. आणि मी देवाला नमस्कार वगैरे केला, पूजा केली आणि मी आता चालली ऑफिसला. संध्याकाळी आम्ही जाणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काहीतरी प्लॅन असेल.
आणि आता माझ्या बायकोचा आज Birthday आहे, तर तुझ्यासाठी हे गिफ्ट देतो आज. Happy birthday.
Thank you. काय
आणि तिच्या चॅनलला सपोर्ट करा, खूप मेहनत करते आणि खूप लाईक द्या, सबस्क्राईब करा. आज Birthday आहे तिचा आणि आज आमची Anniversary आहे.
thank you गिफ्टसाठी.
तर हे गिफ्ट मी तिला दिलं आहे, तर तू आता ओपन करून बघ कसं. आणि तर आता तिला मी गिफ्ट दिलं आहे. हे गिफ्ट
वाव, साडी आहे, छान आहे, सुंदर अशी साडी दिली आहे मला ह्यांनी, मस्त पार्टीवेअर साडी, खूप छान आहे, खूप छान.
आवडली का? ॲक्च्युली मी साडी order केलेली आणि मला आवडलेली, तर हिने आता तो ड्रेस वेअर केला, तो पण पर्पल कलरचा आहे.
Thank you
तर मी तिला बोललेलो पण पर्पल कलर कशाला घेतला, पण मी ऑर्डर केलेली होती,
thank you thank you.
पण हा जरा डार्क आहे. तर
खूप छान आहे, कपडा पण खूप सॉफ्ट आहे, एकदम मऊ, घातल्यावर खूप छान वाटणार आहे. कशी दिसते मी दाखवते तुम्हाला.
खूप छान आहे साडी, एकदम सॉफ्ट कपडा आहे, एकदम मुलायम असा, म्हणजे अंगाला असं चापून बसेल साडी एकदम मस्त अशी, आणि घातल्यावर एकदम खूप छान पण दिसेल. छान आहे, thank you. खूप छान आहे आणि कपडा पण एकदम सॉफ्ट आहे. मला खूप आवडली आणि कलर पण एकदम छान आहे. संध्याकाळी मी वेअर करणार होते, बट त्याचा आता ब्लाऊज काही शिवून लगेच भेटणार नाही, कारण एवढी खूप छान सुंदर साडी आहे. तर हे मी तुम्हाला नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये नेसून वगैरे दाखवेन. खूप छान असा कलर आहे आणि सॉफ्ट कपडा आहे. खूप घातल्यावर तर एकदम छानच वाटेल. कुठून तुम्ही ऑर्डर केली ही साडी?
हे सुधातीवरून ऑर्डर केले मी.
खूप छान आहे साडी, एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट कपडा आहे आणि घातल्यावर खूप छान बसेल, चापून चोपून एकदम.
फर्स्ट टाइम ऑर्डर केले मी, बोलो माहीत नाही कसे ते. मी इथं शार्क टँकवरती बघितलं होतं यांचं साडीसाठी आणि यांचे रिव्ह्यू पण चांगले होते, त्यामुळे मी बोललो फर्स्ट टाइम मागवून बघूया कशी येते साडी.
नाही, खरंच खूप छान आहे. आणि हे वर्क केलेलं आहे हाताने, कारण असं निघणार पण नाही. हाताने हे असं वर्क केलेलं आहे, एकदम छान असं वर्क केलेलं आहे आणि खूप छान साडी आहे, सुंदर, मला खूप आवडली. Thank you. चला मग मी आता चालली आहे जॉबला. संध्याकाळी ह्यांनी माझ्यासाठी काहीतरी स्पेशल ठेवलं आहे, तर संध्याकाळी भेटूया.
मी आता चालली आहे जॉबला. माझे मिस्टर येतात मला सोडायला आणि माझ्या मिस्टरने आज सुट्टी घेतली कारण त्यांना गाडी सर्व्हिसिंगला जायची आहे. ते मला माझ्या जॉबवर सोडून मग तिकडनं गाडी सर्व्हिसिंग करायला जाणार आहे. काय झोपला नाही, माझ्या सासूबाई आहे त्याला सांभाळायला. आणि आता मी चालली. आज माझ्यासाठी त्यांनी खास सुट्टी घेतली आणि बोलले की तू आता आहे तर तू संध्याकाळी येणार आहेस तोपर्यंत मी गाडी पण देऊन येतो सर्व्हिसिंगला, माझे दोन्ही कामं पण होतील. मी विक्रोळीला आहे जॉबला, मी आता 5 मिनिटात पोहोचेनच.
आले आणि मोठ्या मॅडम पण आलेल्या माझ्या बड्डेसाठी. मॅमनी आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींनी केक अरेंज केला. खूप छान असा केक होता, माझ्या आवडीचा फ्लेवर होता. मॅमने आणि माझ्या मैत्रिणींनी माझा बड्डे सेलिब्रेट केला. खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं आणि आम्ही बड्डे सेलिब्रेट केला आणि मी संध्याकाळी घरी निघाली. तर आपण भेटू संध्याकाळी. बाय.
आता आम्ही चाललो आहे बाहेर. माझ्या मिस्टरांनी मला काहीतरी सरप्राईज देण्याचं ठरवलं आहे आणि मी तुम्हाला ओळख करून देते. ह्या माझ्या नंदूबाई आहेत, मी त्यांना दीदी म्हणते. हे भाऊजी आहेत, हे माझं बाळ आहे आणि ह्या मम्मी आहेत. पिल्लू कुठे गेला? आणि मला एक छोटा भाचा आहे 5 वर्षाचा. आणि आता मी सगळे बाहेर चाललोय. आता आम्ही पोहोचलो हॉटेलच्या इथे.
आता आम्ही हॉटेलमध्ये पोहोचले आणि खूप एकदम छान हॉटेल आहे आणि एकदम स्वच्छ क्लीन हॉटेल आहे. आता हे मला इथे घेऊन आले, त्यांनाच विचारू त्यांनी कसं काय हे हॉटेल शोधलं इथे.
तर हे हॉटेल मी खूप म्हणजे बघितलं आहे, चर्चेत आहे. तर यूट्यूबवरती वगैरे बघितलं आहे हॉटेलबाबत. तर इकडची टेस्ट आणि वगैरे खूप छान आहे आणि खास हॉटेल हे सी फूडसाठी चांगलं आहे. तर हिला सी फूड खूप आवडतं.
खूप आवडतं.
ही सी फूडची खूप म्हणजे पागल आहे, दिवाणी आहे. तर ही कधीपासून मला सांगत होती की मला सी फूड खायचं, सी फूड खायचं, पण घरात नाही, हॉटेलमध्ये जाऊन खायचं आहे. तर हां, म्हणजे दोन पैसे जास्त गेले ना तरी चालेल, पण हॉटेलमध्येच पाहिजे आहे.
घरी तर आपण रोजच बनवतो, हॉटेलची टेस्ट जरा बघायची होती.
तर सी फूड लवर आहे ही, म्हणजे बोलतात ना एक मांजर आहे ही मच्छीसाठी आवरी. मग हिला आज मी खास मच्छी खाण्यासाठी इथे घेऊन आलो आणि मच्छीसाठीच फेमस हॉटेल आहे. इकडे सी फूड खूप चांगले भेटतात. तर आता मी तिला इथे घेऊन तर आलो आहे, पण मी पण फर्स्ट टाईम इथे आलो आहे. तर इकडची टेस्ट कशी आहे ते आता आपण जेवण आल्यावरती आणि खाल्ल्यावरतीच समजेल. तर मी काय सांगणार नाही टेस्टबद्दल, कारण का मच्छी ही खाते, हिला माहिती आहे मच्छीमधलं जास्त, तर हीच सांगेल तुला.
मी नक्की सांगेल कसं आहे.
तर आपण आता ऑर्डर करूया. मी तुम्हाला याचा मेन्यू कार्ड पण दाखवीन. सगळं मेन्यू कार्ड पण खूप छान आहे, हॉटेल पण खूप छान आहे, इंटेरियर एकदम भारी आहे, डिझाईन वगैरे एकदम छान केलं आहे आणि एकदम शांतता वगैरे खूप छान, म्हणजे काय बोलू शकत नाही, एकदम आगरी कोळी पद्धतीत जसं असताना तसं या लोकांनी इंटेरियर केलेलं आहे. तर आपण आता ऑर्डर देऊया. आता ही काय ऑर्डर देते बघूया आपण. आता हिच्यासाठी मी मेन्यू कार्ड हिच्या समोर ठेवणार आहे, ही जे ऑर्डर देईल ते हिच्यासाठी मागवणार आहे. तर बघूया नंतर टेस्टही सांगेल आपल्याला. तर चला आपण ऑर्डर देऊया. आम्ही आता बाहेर गेलो होतो केक आणण्यासाठी, तर केक आणला नव्हता, थोडा केक आणायला विसरलो होतो. तर मी आणि भाऊजी केक आणायला येतो, ह्यांना सांगितलं होतं ऑर्डर द्यायला. तर ह्यांनी काय ऑर्डर दिली आहे ते बघूया आपण, त्यांनाच विचारूया. तर मी पहिला बड्डे गर्लला विचारतो की त्यांनी काय ऑर्डर दिली आहे. मला माहिती आहे त्यांनी काय ऑर्डर दिली असणार. तर काय ऑर्डर दिली आहे?
खेकडा थाली.
मला वाटलंच होतं त्यांनी खेकडा थाली ऑर्डर दिली असणार, क्रॅबसाठी पागल आहे. आणि मम्मीने काय ऑर्डर दिली आहे? मम्मी तू काय ऑर्डर दिली?
सुरमई थाली ऑर्डर दिली आहे. आणि दीदी, तू का ऑर्डर दिली?
मी काळं चिकन.
काळं चिकन.
फर्स्ट टाइम दिले ऑर्डर. टेस्ट केल्यावर सांगेन कसं आहे ते. मी पण फर्स्ट टाइमच खाणार आहे.
आणि भाऊजी, तुम्ही काय दिली ऑर्डर? सुरमई थाळी. भाऊजीने सुरमई. तर भाऊजीने सुरमई थाळी ऑर्डर दिली आहे, मम्मीने सुरमई थाली आणि दीदीने काळं चिकन आणि मी खेकडा थाली.
आणि तुम्ही काय केलं दिलाय ऑर्डर?
मी काय नॉर्मल मालवण चिकन वडे मला माझे फेवरेट आहेत, तर मी तेच खातो. आणि इथे आम्ही खास सी फूड थाळी खाण्यासाठीच आलेलो आहे, म्हणजे मालवणी कोळी पद्धतीत खाण्यासाठी आलो आहे. तर आपण आता ऑर्डर करूया. आणि सगळ्यांचं मत हेच आहे की हॉटेल त्यांना खूप आवडलं आहे. तर हॉटेल आवडलं आहे, पण आता सगळं टेस्टवरती मॅटर करतं.
आणि पिल्लूने भरलेलं टेस्टवर.
काय म्हणता, टेस्टवरती मॅटर करतं ना? टेस्ट चांगली असेल तर परत इथे येऊ आणि नसेल तर क्रॉस रिजेक्ट. आणि तुम्हाला आम्ही सांगू की इकडे यायचं की नाही यायचं. टेस्ट पाहिजे असेल तर यावं लागेल, नसेल तर क्रॉस. तर चला, आपण ऑर्डर दिली आहे, तर बघूया ऑर्डर येते आपली. आणि भरलेलं काय मागवलंय? भरलेला बोंबील मागवलंय. ते आमच्या पिल्लूसाठी मागवलेलं आहे, त्याला भरलेलं बोंबील आवडतं.
तो पण फिश लवर आहे.
तो पण फिश लवर, त्याला पण फिश खूप आवडते. तर फिशसाठी मी काय एवढा दिवाना नाही. तर फिशसाठी इकडे एक मांजर बसली आहे आणि इकडे आमचे भाऊजी बसलेत.
आणि तिकडे छोटा बोका.
हे पण फिश लवर आहेत, फिश आणि मटन लवर आहे ते खरे तर. आणि आम्ही काय, आम्हाला काही चालतं, मम्मीला पण काही चालतं. तर बघूया, आपण ऑर्डर मागवली, आता ऑर्डर येईल आपली. ऑर्डर आली की मी तुम्हाला दाखवतो. आणि आमचा शंभूला तर मी तुम्हाला दाखवलंच नाही. माझं बाळ झोपलंय क्यूट असं. त्या बाळाला मी दाखवलंच नाही. बाळ माझं इकडे झोपलेलं आहे शांत, इथे झोपलं आहे. तर ठीक आहे, आपण आता ऑर्डर मागवली आहे, तर ऑर्डर आली की मी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत इंटरव्ह्यू वगैरे बघून घ्या, किती छान वाटतंय वातावरण, खूप छान आहे.
आता कंट्रोल होत नाही, कधी जेवतेच
पूर्ण फॅमिली रेस्टॉरंट आहे. हिला कधी जेवते असं झालं, हिला भूक लागली,
कंट्रोल होत नाही आता.
कंट्रोल होत नाही. मांजरला वास लागलाय, आता वास आला ना इथे, हिला मांजरीला वास लागलाय. आवडला हॉटेल नक्की?
छान आहे हॉटेल. आता टेस्ट केल्यावरच सांगू शकतो कसं आहे काय.
चालेल चालेल, ठीक आहे, वेट करू आपण. तर पहिली डिश आपली आलेली आहे. कोणती डिश आहे? भरलेलं बोंबील डिश आलेली आहे. तर मला वाटतं याच्यामध्ये आतमध्ये असं काहीतरी भरलेलं वाटतं, याच्यामध्ये भरलेलं आहे. बघा तुम्ही, असं म्हणजे याच्यामध्ये स्टफिंग केली आहे,
दादांचा फोन आलाय. निलेश दादा.
स्टफ केलेलं आहे. तर बघूया आता खाल्ल्यावरती समजेल कसं आहे.
तर कसं आहे भरलेला बोंबील? तर बोंबील छान आहे, यांच्याकडनं छान असं आलेलं आहे भाऊजींकडनं. दीदी छान आहे. पिल्लू कसं आहे? छान आहे. आता मेन बर्थडे गर्ल सांगेल मच्छी लवर कसं आहे.
टेस्ट छान आहे. टेस्ट एकदम भारी आहे, छान आहे, खूप छान आहे.
मम्मी कसं आहे? छान आहे. तर तुम्ही बोंबीलला 10 मधून किती देणार?
10 पैकी 10.
10 पैकी 10, 10 पैकी 10. तू? तर मी आता स्वतः ट्राय करतो. भारी आहे,
खरंच खूप छान आहे.
खूप छान आहे, एकदम भारी आहे. जबरदस्त स्टफिंग केली आतमध्ये. स्टफिंगमध्ये काय काय टाकलं यांनी? हा फिशच आहे वाटतं. बघा मस्त स्टफ केलेलं आहे, मस्तच लागतं. वाटत नाही हे बोंबील आहे, वाटतंय बोंबील आहे. मस्तच आहे, मस्त टेस्ट आहे. तर बोंबीलसाठी मी पण 10 पैकी 10 देतो.
म्हणजे आता फिश थाली चांगलीच येणार.
तर काय म्हणते?
फिश थाली चांगलीच येणार आहे. फर्स्ट ट्राय आपला झालेला आहे, एकदम छानच आहे.
तर चला बघूया आपण नेक्स्ट काय येत आहे. तोपर्यंत आपण बोंबीलवरती ताव मारूया. तर भरलेला बोंबील खाऊन झाला आहे. आता इकडे मांजर कसला वेट करते?
खेकडा थाली माझा फेवरेट आहे.
खेकडा. पण मांजर खेकडा थोडी खाते.
खेकडा नाही खात पण मला सगळंच आवडतं, मच्छीमध्ये सगळा प्रकार आवडतो. खेकडा पण माझा जास्त फेवरेट खेकडा आहे आणि पापलेट.
अच्छा अच्छा. आणि पापलेट. सगळे महागातली मच्छी आवडते हिला, स्वस्तातली काहीच आवडत नाही. असं
आणि मी आता ह्यांच्यासाठी गिफ्ट आणले ते आता हो हो,
माझ्यासाठी गिफ्ट आणलंय. माझा थोडी बड्डे आहे,
आपली Anniversary पण आहे ना, तर मी तुमच्यासाठी छोटंसं गिफ्ट आणलंय, बघा तुम्हाला आवडतंय का.
मला गिफ्ट दिलंय, छोटंसं गिफ्ट. तर फोडून बघूया आपण काय गिफ्टमध्ये.
दाखव ओपन करून बघायला.
ते हिचं आहे तर मला कशाला गिफ्ट दिलं?
Anniversary पण आहे ना आपली, म्हणून मी तुम्हाला गिफ्ट दिलं. ते पण 5वी Anniversary आहे आपली.
हा,
5th anniversary आहे ना आपली.
Anniversary आहे आणि लग्नाला आमच्या रिलेशनला 9 वर्ष झाले आणि लग्नाला 5, टोटल 14 वर्ष.
9 नाही 14 वर्ष.
हां, तर हिने मला
त्यांना परफ्यूम लवर आहेत ते.
परफ्यूम मला खूप आवडतो, तर हिने बेलाविटीचा परफ्यूम दिला आहे. Thank you so much. तर याचा परफ्यूम जेव्हा फ्रेग्रन्स जेव्हा मी स्वतः यूज करीन तेव्हा मी सांगेन तुम्हाला चांगला होता की खराब होता. आपण स्ट्रेट फॉरवर्ड आहे, खराब असेल तर तोंडावर सांगणार खराब होता, परत कधी मागवू नको. ठीक आहे, तर thank you so much Bella Vita. आपण आता जेवण बघूया कधी येत आहे, सगळे जेवणाचीच वाट बघतायत. हो, तर आपले सुरमई थाळी आलेली आहे. आराम से आराम से.
इधर एक सुरमई थाळी.
सुरमई थाळी बघू शकता. अरे रावत पीस एकदम मोठा आहे सुरमईचा.
आपली मटन थाळी बोलते काय खायची, एक नंबर.
हे कोणसा थाली?
ये भी सुरमई थाली.
सुरमई थाली आहे.
मम्मीची.
आणि पण सुरमई थाळी आहे.
हॅलो
दोन सुरमई थाळी आलेल्या आहेत.
हॅलो,
थाळीबरोबर काय काय येतं बघा. सुरमईचा हा एवढा मोठा पीस आहे. पीस बघू शकता तुम्ही, म्हणजे माझ्या हाता एवढा तरी पीस आहे.
जवला आहे,
पीस आहे, सोलकडी आहे, करी आहे, चावला आहे,
ते बाहेर आलो
जवला आहे, कांदा आहे, खरडा आणि भाकरी.
कांदा, खरडा, भाऊजींचा फेवरेट खरडा.
खरडा.
इकडे रेंज.
सगळ्यात तिखट खाणारे व्यक्ती म्हणजे आमच्या घरामध्ये हे भाऊजी आहेत आमचे, खूप तिखट खातात ते. आता याच्यासोबत मिरच्या पण खातील असे आहेत.
हो, बाहेर आलो ना इकडे.
मग थाळी आलेली आहे. आता बघूया नेक्स्ट थाळी आपली चिकन थाळी येईल. क्रॅब थाली आलेली आहे आमच्या मांजरीची, म्यावची थाळीचा क्रॅब थाली आली. ते एक्सप्रेशन बघा, म्याव वास कसा लागला म्यावला.
आता मी खाणार.
क्रॅब थाली दाखवतो मी तुम्हाला. क्रॅब थाली एक दाखव, क्रॅबचा पीस कसा केवढा आहे. हळू हळू हळू.
एक नंबर आहे खरंच, खूप टेस्ट भारी आहे, छान आहे, मस्त आहे.
क्रॅब थाली आलेली आहे. आता राहिले आमच्या चिकन थाळी. तर राहिलोय आम्ही दीदी आणि मी. आमचे वडे अजून तेलात आहेत. काळा चिकन थाली पण आलेली आहे. अरे वा वा.
चिकन आहे, काळा चिकन आहे, कांदा, चटणी आहे, कालवण. तर फायनली माझी चिकन थाळी आलेली आहे, नॉर्मल मालवणी चिकन थाळी. तर मी सगळ्यांच्या तुम्हाला डिश दाखवतो. माझी चिकन थाळी, ही सुरमई थाळी, इकडे आमची म्यावची खेकडा थाळी, सुरमई थाळी आणि काळं चिकन थाळी.
मला आता
तर आपण सर्वांनी आता हे खाऊन सगळ्यांनी मग टेस्ट सांगूया. आता खाऊया ना, नंतर टेस्ट सांगूया ना.
हो,
हा हा.
आता सगळे खाण्यामध्ये बिझी आहेत.
पेशन्स नाहीये, पहिला खायचंय मला, मला आता कंट्रोल होत नाही.
खाण्यामध्ये
तर चला आपण खाऊन भेटूया, ताव मारूया. तर वडे तर खाऊन झालेले आहेत आमचे. इकडे आता काळं चिकन आणि इकडे खेकडा. बघू खेकडा खाणारी कशी खाते. कसा आहे खेकडा?
एक नंबर छान आहे, खरंच छान आहे.
नाकातून वाहत आहे पाणी. <laughs> हिला बरोबर खायचं माहिती आहे सगळं. मालवणी आहे ना शेवटी. आणि खेकड्याचा सार तर एक नंबर एकदम होतात ना, झणझणीत झणझणीत खेकडा आहे.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Geetu. Happy birthday to you and happy anniversary.
तर आम्ही आत्ताच बाहेर आलेलो आहे आणि जेवण इकडे फुल झालेले आहे, त्यामुळे इथे बसले आहेत बाहेर. हे बघा सगळे टुंब झाले जेवण. तर आज ब्लॉगर ही आहे, पण मी आज तिचा बड्डे म्हणून आज मी तिला स्वतःहून तिचा ब्लॉगर बनतोय. तर मी तिला विचारतोय कसं होतं जेवण.
एकदम भारी, टेस्ट पण खूप छान होती जेवणाची. तुम्ही पण कधीतरी इथे भेट देऊ शकता. खूप छान.
आपण जेवणाचा रिव्ह्यू देऊया. 10 मध्ये तू किती देशील?
10 पैकी 10.
10 पैकी 10. किती तू? 10 of the 10. तू किती देशील मम्मी? 10 मधून किती मार्क देशील?
10.
छान होतं जेवण.
छान होतं.
तुम्ही
जेवण एकदम मस्त होतं आज, मस्त झालं.
पण तुम्ही आता इथे येऊन बाहेर का बसले सर्व?
एकदम पोट जास्तच जेवलोय त्याबद्दल.
<laughs> सगळे जास्त जेवले आहेत. तर बघू
क्वालिटी पण चांगली आहे.
चांगले झाले. तर तुम्हाला पण इकडे यायचं असेल तर विक्रोळीला या, महाराष्ट्र लंच होममध्ये खूप चांगलं जेवण भेटतं इथे आणि बघू शकता तुम्ही. तर फायनली आता आम्ही घरी जात आहे आणि आमचा शंभूबाळ आता उठलेला आहे. आम्ही पूर्ण जेवेपर्यंत झोपून होता, आता घरी जाताना उठलाय तो. आणि तर आता घरी जाऊया आपण.
आणि मी आज क्रॅब थाली मागवलेले. जेवण तर एकदम खूपच छान होतं, सगळ्यांना आवडलं जेवण. म्हणजे टेस्ट तर खूपच छान होती.
एकदम भारी होती. थाली पण खूपच छान होती. सगळ्यांनी आपापली थाली मागवलेली. चिकन थाली, काला चिकन, क्रॅब थाली, सगळं भारी होतं जेवण. एक नंबर होतं.
तुम्ही पण इथे व्हिजिट करू शकता, येऊ शकता. कधीतरी आपल्याला मिडल क्लास लोकांना कधीतरी असं बाहेर येऊन जेवलं पाहिजे. रोज रोज आपल्याला परवडणार नाही, कारण का मच्छी आपण घरात पण आणून चांगली व्यवस्थित चांगली मस्तपैकी बनवू शकतो.
नाही परवडणार. बनवू शकतो.
आपण मिडल क्लास लोकांना हे परवडणारच नाही. आम्ही आता 1.5 वर्षानंतर आम्ही आता बाहेर आलो आहे, म्हणजे हिच्या प्रेग्नन्सीचा शंभू झाल्यानंतर आम्ही आता बाहेर आलो जेवायला. तर कधीतरी तुम्ही येऊ शकता. तर आज हिचा बड्डे आहे, तर मी तर माझ्याकडनं हेच सांगेन की आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतो आहे. आणि हिला तुम्ही कमेंटमध्ये तिचा बड्डे विश करा, हेच तुमच्याकडनं मोठं विश आहे तिच्यासाठी. आणि त्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी एक हजबंड म्हणून मी तर माझ्या वाईफला सपोर्ट करतोच आहे, तसे बाकीच्या हजबंडने पण सगळे आपल्या वाईफला सपोर्ट केला पाहिजे. तर सगळ्यांनी तिच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
करा. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चला बाय.
बाय.